प्रचंड प्रतिसादाने दिग्रस येथे हॉटेल दरबार सुरू. कोलकाता, लातूर, उत्तराखंड व महाराष्ट्रातील 18 कारागिराकडून शाकाहारी व मांसाहारी पदार्थाची 132 प्रकारचे डिशेस उपलब्ध. फॅमिली व जनरल सिटिंगची व्यवस्था. Birthday party, kitty party, anniversary party करिता विशेष व्यवस्था. पत्ता: हॉटेल दरबार, आर्णी बायपास, आर्णी रोड, Digras. संपर्क: आतिक भाई महाराष्ट्रवाले, Digras. मोबाईल क्रमांक 8896858585. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. माजी नगराध्यक्ष रविंद्र अरगडे यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या Digras तालुका प्रमुख पदी नियुक्ती. Digras नगर परिषदेचे माजी अध्यक्ष रविंद्र अरगडे यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या Digras तालुका प्रमुखपदी नियुक्ती झाली आहे. बऱ्याच दिवसापासून Digras तालुका प्रमुख पद रिक्त होते. जनतेमधून शिवसेनेच्या उमेदवारीवर नगर परिषद दिग्रसच्या अध्यक्षपदी ते निवडून आले होते. अनेक वर्षाचा राजकीय अनुभव असलेले रविंद्र अरगडे यांची तालुका प्रमुख पदी निवड झाल्याने आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद निवडणुकीत पक्षाला फायदा होणार असल्याच्या प्रतिक्रिया उमटत आहेत. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.